रेडी पोझिशनला होते. आणि असं काय नाही आहे, मी दोन हजार चौदाला आमदार झालो होतो, त्याच्या आधी ह्या तालुका एच एम म्हणून ओळखला जायचा, हिंदू मुस्लिम. मी आल्यानंतर मुस्लिम बोलवले, हिंदू बोलवले, सगळ्यांना सांगितलं की मला तालुक्यात शांतता पाहिजे. एक सुद्धा साहेब दंगल नाही, एक सिंगल दंगल नाही. बघा लक्षात ठेवा, तुम्हाला मी सांगतो, आपल्याला कधी कधी नाही नाही म्हणायचं नाही. हो साहेब, हे त्रुटी आहे, आजपासून आम्ही फॉलो करणार आणि आज तुम्हाला आम्ही कुठलीही गोष्ट नकारात्मक गोष्ट होकारात्मक करायला सुद्धा आपण अंगावर घेणं सुद्धा कधी कधी गरजेचं आहे.
बरोबर.
त्याच्यात काही कमीपणा नसतो आयुष्यात. जर मला कोणी म्हटलं ना महाराष्ट्रामधून साहेब तुमच्याकडे या गोष्टी कमतरता आहेत, तर आम्ही एक्सेप्ट करतो, ठीक आहे, याच्यामध्ये बदल आम्ही करू. तुमच्या डिपार्टमेंटला काय गोष्टी असतील तर त्या तुम्ही त्याच्यामध्ये बदलाच्या मागे लागलं पाहिजे, कारण आपल्याला रिझल्ट पाहिजे आपल्या या सगळ्या वन समित्या सगळ्या जागा करा.
नाही आहे दादा कसं
प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये आपापले तिथे सगळे. आणि मला सांगा, एवढे खाली फॉरेस्टला अधिकारी, त्यांना काम पण पाहिजे ना काही ना काही त्यांच्या हातात.
आहे बरोबर.
ते नुसते येणार, कपडे घालणार, जाणार आणि पगार घेणार, कशी अशी कामं होणार?
तसं नसतं.
तुम्हाला पण लोड वाढणार.
नाही काय होतं दादा आजकाल.
त्या सर्व खालच्या लोकांना तुम्ही ना प्रॅक्टिकल. आणि मी आता तुमच्यावरती मला जातं खरं मला मी आता म्हणलो इथं मंत्री जर मला केलं तर मला फॉरेस्ट म्हणजे वन खातच द्या पहिल्यांदा.
नाही, वन खातं भेटलं तर बेस्ट होईल दादा.
म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राचा वन खाता म्हणजे वन खातं.
म्हणजे चांगलं होईल.
तर या सगळ्या गोष्टी मी यासाठी विचारतो, जिथं टफ आहे ना ते मला हवंय. म्हणजे आम्ही असं चॅलेंजेस स्वीकारले नाही. आता मी तालुक्यात पूर्वी एकही रस्ता चांगला नव्हता, मी ते टफ स्वीकारलं, म्हणजे चॅलेंजेस स्वीकारले. चॅलेंजेस स्वीकारलं ना तुम्हाला लाईफमध्ये काहीतरी आनंद वाटेल, बाबा मी माझ्या आयुष्यात या पदावर असताना हे कामं करू शकतो. तर तुम्ही पहिल्यांदा ह्या ज्या त्या वन समितीचे जे अध्यक्ष आहेत ते सुद्धा किती कार्यरत आहेत का नाही आहेत त्याची एक तुम्ही टिप्पणी तयार करा आणि त्याच्यावर बदल करा. बरेचसे लोक नावाला कार्ड कार्ड छापतात, मला सांगतात साहेब ते अध्यक्ष झाले, कार्डा कुठचे तुम्ही. त्यामुळे याचे बदल तुमच्याकडून अपेक्षित आहे मला, तुमचं नियंत्रण पाहिजे.
दादा ते ते कसं आहे दादा, अ, वन समितीचं काय आहे, वन समिती ही आपली गाव लेवलला आहे आणि ग्रामसभा ठरवते. मग ग्रामसभेने जर समजा एखादा अध्यक्ष निवडला आणि जर तो जर इंटरेस्टेड नसेल या बिबट्याच्या मॅटरमध्ये तर मग तसं होतं. पण मला काय वाटतं हां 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 बैठक घेऊ शकतो.
माझं म्हणणं असं आहे, तुम्ही त्यांच्या बैठकीला घेऊ शकता की नाही, तो त्यांचा डिपार्टमेंट आहे की नाही.
बरोबर
तुम्हाला जर एक अधिकार असता तुम्हाला माहिती आहे की बाबा आम्ही ह्या मिटिंगला बोलवलं, हा आला नाही, रिपोर्ट जेव्हा आमच्याकडे येईल आम्ही काय म्हणणार त्या सरपंचांना, आम्हाला हा अध्यक्ष बदलायचा होतं ना ते.
बरोबर बरोबर. हां, ते होऊ शकतं.
सर, त्या वन कमिटीमध्ये यांचा एक मेंबर असतो, त्यांचं बँकेत अकाउंट असतं, त्याचा टर्नओव्हर सुरू असतो.
त्यामुळे तुम्ही त्यांचं काम करा. होय,
हां,
थोडंसं ब्रीफ प्रॉपर व्हावं.
नाही, हां,
दोघांनी नावले असतात ते, बरोबर आहे.
बरोबर.
माझं म्हणणं तुम्हाला एकच आहे, तुम्हाला खरोखर चांगलं काम करायला संधी आहे आता. तुम्हाला आता हा तुमचा माणूस जो भेटलाय ना, तो तुम्हाला अलर्ट भेटलेला आहे आता काम करायला. त्यामुळे तुम्हाला जे चेंजेस करायचे तुमच्या खात्यामध्ये, जेणेकरून तुमच्यामुळे ना एक चांगली शिस्त सगळ्यांना लागून जाईल सर्वांना.
आजूबाजूच्या तालुक्याला पण लागेल तर तेवढं करा.
चालेल सर, सगळं हे करून जाईल.
भूमी अभिलेख मॅडम, किती पेंडन्सी आपल्याकडे?
बाराशे पंच्याऐंशी पेंडिंग आहे सर.
एवढे काय पेंडन्सी आपल्याकडे?
सर आपल्याकडं बोरी बुद्रुकचा प्रोजेक्ट घेतलेला, तर मार्च ते जूनपर्यंत आपण ते तेराशे पं पंचावन्न प्रकरणं मोजले सर. त्याच्यामुळं बाकीचे प्रकरणं राहिले सर पेंडिंग. अख्खं गावच मोजलं सर पूर्ण.
त्या अर्ध्या गावासाठी
ते पेंडिंग होतं सर, दोन तीन वर्षापासून पेंडिंग होते. ते मी माणसं मागून बोलवून घेऊन केले सर पूर्ण तेराशे पंचावन्न प्रकरणं. आता हे बाराशे पंच्याऐंशी आहेत सध्या. तर आपल्याकडे तेरा लोक आहेत सर सध्या. तर आता हे चार महिन्यात करते सर मी पूर्ण राहिलेलं.
चार महिन्यामध्ये सगळं करणं झिरो पेंडन्सी.
हो सर. हो सर.
तुम्हाला काय मदत लागणार बाहेर माणसं लागणार का?
सध्या तर नाही सर, आहेत फुल माझ्याकडे.
मदत फास्ट करा जरा, फास्ट करा म्हटलं, करून टाका.
हो सर.
कारण आता खूप लोकांचं मला म्हणणं आहे की तुमच्याकडे पेंडन्सी मोठी राहिली.
हो सर. हां सर, ते बोरी बुद्रुकचा प्रोजेक्ट घेतलेला, ड्रोन फ्लाय केलेला, एजन्सी नेमलेली, परंतु त्यांनी काय केलंच नाही. मग मी वरती तसा अहवाल पाठवून.
इथून पुढे तुम्हाला तुमच्या नियमित दैनंदिन कामं सोडून वेगळी कामं काय आली तर माझ्या कानावर घाला.
हां sir. Yes
इथून पुढे आम्ही एक्सेस फोर्स देऊन तो त्यांचं काम त्यांना वेगळं करायला लावून तुम्हाला डिस्टर्ब आम्ही करणार नाही.
yes
एक तर एवढी मोठी जबाबदारी तुमच्यावर आहे आणि सर्वसामान्य जीव आहे ना गुंठ्या गुंठ्यामध्ये अडकलेला आहे.
yes yes
अशी गंमत आहे सर्व इथे. त्यामुळं चार महिन्याच्या आतमध्ये करून टाका अहो जरा फास्ट काम करा.
हो सर. येस येस. हो सर.
त्यांचे खड्डे भरून घ्या ना जरा.
चालू केलेलं आहे सर युनिट.
हा,
बऱ्यापैकी सगळीकडे.
मी आता आमदार गेला फिरत होतो ना वरच्या भागामध्ये, भयावह परिस्थिती हो.
नाही, पण आता इलेक्शन संपल्यानंतर सगळीकडे युनिट चालू केलेलं आहे.
चालू केले मग आता रिपोर्ट रिपोर्ट नाही, मी फिरून रिपोर्ट गेला होता.
हो. तुम्हाला वाटलं तो रिपोर्ट देतो. आता इंगळूपर्यंत एम पी आर सहा गेलाय.
मी कधी फिरू एवढं सांगा तुम्ही मला.
अं, तुम्ही एकदा आमच्या अं, आपल्या येणाऱ्याच्या तिथं लेबरलाच भेट द्या.
नाही तसं नाही, तुमचा जॉब कंप्लीट झालाय साहेब, तुम्ही कधीही राऊंड मारा असं तुम्हाला कधी सांगताय.
एक पंधरा दिवस, पंधरा दिवसात सगळे.
पंधरा दिवसात राऊंड मारा चालेल,
हो हो.
ठीक आहे. आता एम एस सी बी
अ, सर, आमचे कार्यकारी अभियंता आजारी असल्यामुळं नाही आलेले. हं.
बरोबर आहे, परंतु आता हे आपलं खातंच आजारी पडले सर, काय करायचं सिस्टीम.
सर, आपण अ, दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी काही आपल्या सबस्टेशनमधले रोहित्र बदलायचे बदलायला लागतील, त्यासाठी आपण प्रस्ताव सादर केलेला आहे.
आता मंचरला हेड ऑफिसला कोण बसलंय?
अ, बांगर साहेब आहेत.
आज आज आहे का काम होतंय?
नाही, त्यांना निमोनिया झाल्यामुळं नाही. आणि काही दिवसामध्ये आज आपलं हां हां
सेकंड चॅनल पुरवठा येते मंचरला, सेकंड कोणाकडे हेमंत सरला?
ते पण आउट ऑफ स्टेशन आहे, त्याच्यामुळे नाही आले ते.
तर तुमच्या हातात डिसिजन नाही ना काय?
नाही सर, आपण एक दो दोन तीन दिवसांनी सर आम्ही आपण मी येतो सर, आम्ही तुमच्याकडं. आता बो
कसं आहे, तुमच्या डिसिजन असेल तर मी तुमच्याशी बोललो असतो.
नाही सर.
आता तुम्हाला बोललो का तुम्ही मला हो हो म्हणला, तुमचं काय होणार नाही.
नाही हो बरोबर आहे सर. आता आपल्याकडे बोरीचं बोरी उपकेंद्र चं काम चा चालू होईल काही दिवसामध्ये. पारगावतर्फे आळ्यामध्ये अतिरिक्त रोहित्राचं काम चालू आहे. झापवाडीचं रोहित्राचं जो सबस्टेशनचं काम चालू होईल सर काही दिवसात.
मला सांगा आता तुम्ही आता थ्री फेज आणि सिंगल फेज देत होते, आता काही ठिकाणी तुम्ही डायरेक्ट लोड शेडिंगच केलं, कारण
हो सर. सर कारण ते रोहित्रावर तेवढा भार मॅनेज होत नाही सर.
अरे मग सिंगल फेज झालं का नाही, तुम्ही डायरेक्ट शंभर टक्के लाईट बंद करून टाकली.
नाही ना सर, ते मॅनेज नाही ना होत, तो तो लोड भार मॅनेज नाही होत. त्यासाठी आता बोरीच्या साईडला होते आपलं भार नियमन, बोरीचं उपकेंद्राचं काम चालू.
नाही मग आता लागवडी चालू आहे ना सगळ्यांच्या सकाळी, हा लागवडीची वेळ आहे ना, मग आता काय करायचं?
हां हो ना सर, तर नाही आपण करतोय प्रयत्न थ्री फेज देण्याचा, संपूर्ण देतोयच आपण, बऱ्याच ठिकाणी थ्री फेज देतोयच आपण सर त्या काळामध्ये.
हा
फक्त सिंगल फेजिंगच्या वेळेला आपण बंद करतो कारण ते
साहेब, यांचा वायरमन गावामध्ये कधी नसतो, लोकांच्या खूप तक्रारी असतात.
मला म्हणजे ह्या फॉरेस्ट बरोबर जर तुमचं पण खातं एकदम सेन्सिटिव्ह, एकदम वाईट परिस्थिती लोकांची.
सर हो सर, सेन्सिटिव्ह बरोबर सर, असते सर.
आमदार कधी अटेंड होतील उद्या?
दोन तीन दिवसात सर, तर लगेच सर आले का व्यवस्थित झाले ना की लगेच मी सर कॉल करतो.
नाही मला तुम्ही सिंगल सिंगल तरी लाईट द्या, सिंगल फेजची, एवढं तरी तुम्ही मला मदत करा.
बरं करतो सर. हो करतो सर.
थ्री फेजचं तुमच्या काही समजा वेळापत्रक असेल तर ठीक आहे, पण सिंगल फेज तरी तुम्ही कंटिन्यू आधी देत होते ना तुम्ही, ते आता तुम्ही दोन महिने झाले तुमचं डिपार्टमेंटच जरा गडबडलंय.
हो बरोबर. हो देत होतो सर. हो हो हो
आमदार साहेब, आता सध्या लागण मोठ्या प्रमाणात चालू आहे, पण खूपच एम एस सी विकून खूपच त्रास चालू आहे आता.
हा ना, आणि सहाशे रुपये रोज आहे एका महिलेला,
सहाशे रुपये आणि लाईट जर नसेल तर ते
म्हणजे दहा लोक घेऊन आले ना तर त्यांना सहा हजार रुपये मोजावे लागतात शेतकऱ्यांना.
शेतकऱ्याला मोजावं लागतं सहा हजार रुपये.
सर प्रश्न आम्ही केले नियोजन सर, काही ठिकाणी आहेत प्रॉब्लेम्स, करतोय नियोजन, नियोजन झालेलं आहे बऱ्यापैकी.
शेतकरी अडचणीत आहे सध्या.
थ्री फेज तर आम्ही तेवढे आठ तास देण्याचा प्रयत्न काटोकाट करतोय sir.
आपलं काय नाव म्हणले हे सर?
S R Dongre sir. Dongre.
कुठे बसा आपण?
मी नारायणगावला असतो सर.
आमदार साहेब, लाईट चोरीचं प्रमाण फार मोठं प्रत्येक खेडे.
सरकारची स्कीम ही झालेली आहे, फक्त कसं ते फक्त लाभार्थ्यांनी ऑनलाईन भरायचे सर्व.
लाभार्थ्याने ऑनलाईन भरलेले सर, त्याला इतके कॉम्प्लिकेशन आहे, त्यांनी तो विषय सोडून दिलाय.
एक काम करू आपण, आपण एक तालुक्यामध्ये फक्त या सौर ऊर्जेवर एक सामूहिक बैठक लावू सर्वांना बोलवू.
हो सर. हो सर. हो सर चालते सर. हो सर. हो सर. हो सर.
एक एक चांगला आपण कॅम्पेन कॅम्पेनिंग करू, कॅम्पच घेऊ, एक कॅम्प घेऊ, जेणेकरून आपल्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना आणि ज्या काही गोष्टी मारक असतील समजा त्या सिस्टम मधल्या, जसे हे म्हणतात, तर त्यांचा आपण कमी करायला लावू शासनाला.
हो सर. कॅम्पच सर. हो हो सर.
ठीक आहे, चालू आहे, कोणाची एस्टिमेट आहे, हे मला येऊन तुम्ही भेटायचं आहे, बरं का प्रशांत?
हो सर.
आणि सर्व मला दाखवायचं आहे की आता ऑन टेंडर काय, टेंडर कोणाची आहे, वर्क ऑर्डर कोणाची काढायची आहे, काय कामं तुम्ही क्लब केलीत का, हे सगळं मला दाखवायचं.
हो सर, आता आपल्याकडं हो हो सर.
दुसरी गोष्ट, पिंपळगाव जोगेला दोन दिवसामध्ये आपल्याला पाणी सोडायचं आहे, कारण त्या साईडला आता सगळ्याची परिस्थिती बिकट आहे.
आता हो, सगळेच कालव्यांवर सर, डिंबे डावा कालव्यावर पण गेले दोन तीन दिवस जवळपास.
हां, नाही, सर्वांना सोडायचं आहे आपल्याला, त्यासाठी आपल्याला
मी आता सर आहे ना, आज एक शेड्यूल तयार करतो,
हां
दाखवतो आणि ते ईडी सरांकडून कसे सर की आपण प्रत्येक सीझनला कालवा सल्लागार समितीची बैठक, परंतु अद्याप आपल्याकडं म्हणजे त्याचे अध्यक्ष पालकमंत्री महोदय आहेत, परंतु अद्याप हे झालं नसल्यामुळं तर मग आपण जिथं जिथं अत्यंत तातडी आहे ते ते आपल्याला दाखवून आणि ते शेड्यूल तयार करून आपण ईडी सरांकडून अप्रुव्हल घेऊन पाणी सोडू दोन तीन.
हां.